नमस्कार, Dnyanjyoti Education मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. M P S C Combine गडब दोन हजार पंचवीस ची ऍड आलेली आहे. जवळपास दोनशे ब्याऐंशी जागा ची ऍड आलेली आहे आणि यामध्ये नेमकं काय आहे, या जागा शेवटपर्यंत एवढ्याच राहणार आहेत का की जागा वाढणार आहेत, नेमकं कोणत्या पदासाठी आणि कोणत्या कास्टनुसार किती जागा आल्यात, कंबाईन पूर्व परीक्षा म्हणजे नेमकं काय, या सगळ्यांची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. सुरुवात करूया दोनशे ब्याऐंशी जागाची M P S C combine ad बद्दल. सर्वप्रथम सहाय्यक कक्ष अधिकारी म्हणजे एएसओ. एएसओ मध्ये मंत्रालयीन एएसओ असतो आणि एमपीएससी मार्फतचा एएसओ असतो. इथे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा एएसओ ची ऍड आलेली आहे आणि याच्यामध्ये एकूण जागा तीन आहेत, त्यामध्ये ओपन साठी दोन जागा आहेत आणि बाकी सगळं अनुसूचित जाती म्हणजे शेड्यूल कास्ट साठी एक जागा आहे. असं टोटल तीन जागा आलेल्या आहेत. पुढे सर्वात मोठी भरती म्हणता येईल एस टी I ची दोनशे एकोणऐंशी आणि एएसओ आणि एस टी I या दोनच पदाची जाहिरात आलेली आहे. मग पुढे P S I, sub registrar यांच्या जागा येणार का हे मी तुम्हाला थोड्या वेळात सांगतो. तर राज्य कर निरीक्षक एकूण टू सेव्हन्टी नाईन जागा, त्यामध्ये पण सरप्राइजली ओपन कास्टसाठी झिरो जागा आहेत आणि सगळ्यात जास्त जागा आहेत शेड्यूल कास्ट मेल साठी एक्कावन्न जागा आणि ओबीसी मेल साठी एकसष्ट जागा, तसंच एस सी बी सी सोळा जागा आणि आर्थिक दुर्बल घटक ईडब्ल्यू एस सोळा जागा. या मी मेलच्या सांगतोय, फिमेलच्या आपल्याला खाली दिलेल्या आहेत. मग या जागा शाश्वत आहेत का की या जागा शेवटपर्यंत राहणार, तर तसं नाहीये. आयोगाने याच्याबद्दल पण क्लेरिफिकेशन दिलेलं आहे, ते आपण एकदा बघून घेऊ की जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर तसेच पूर्व परीक्षेचा निकाल अंतिम करेपर्यंत नव्याने प्राप्त होणाऱ्या मागणी पत्रामध्ये जाहिरात मध्ये नमूद नसलेल्या संवर्गासाठी, जाहिरात मध्ये कुठला संवर्ग नमूद नाहीये सध्याच्या घडीला, तर सब रजिस्ट्रार ऑफिसर आणि पी एस I या नमूद नसलेल्या संवर्गासाठी तसंच सामाजिक आणि समांतर आरक्षणाकरता जशी पदं उपलब्ध होतील तसं ते पदसंख्यामध्ये बदल किंवा वाढ होण्याची शक्यता विचारात घेऊनच उमेदवारांनी काय करावा, पूर्व परीक्षेचा अर्ज करावा. याचं साधं मी तुम्हाला समजावून सांगतो की समजा एखादा उमेदवार पी एस I साठी पात्र आहे, त्याची हाईट आहे, त्याच्या म्हणजे मुलगा असेल तर जे चेस्टची साईज जेवढी आयोगाने दिले त्याप्रमाणे सगळं आहे, परंतु तो फॉर्म भरताना फक्त एएसओ आणि एस टी आयच्या जागा आल्यात म्हणून तेवढंच क्लिक करत आहे आणि पी एस I वर क्लिक करत नाही. आणि भविष्यात जर पी एस आयच्या जागा आल्या तर बघा इथं काय लिहिलंय, कोणतीही तक्रार नंतर कोणत्याही टप्प्यावर घेतली जाणार नाही. म्हणजे तुम्ही ज्या ज्या ह्याला पात्र आहात, sub registrar, P S I, S T I, S O, सगळ्यांवर क्लिक करा. कारण की तुम्हाला आता वाटेल की आता फक्त पी एस I आणि एस टी आयच्या जागा, पी एस I आणि सब रजिस्ट्रारच्या जागा आलेल्या नाहीयेत, मग मी त्याच्यावर क्लिक करत नाहीये फॉर्म भरताना, तर ते चुकीचं ठरणार आहे. कारण की आयोग म्हणते की नवीन जेव्हा मी ऍड करू तेव्हा तुम्ही पूर्व परीक्षेच्या अर्जामध्ये जे केलंय आणि ज्या गोष्टी नाही आहेत त्यानंतर आम्ही कुठेही बदल करणार नाही आहोत. त्यामुळे तुम्ही ज्या ज्या पदासाठी पात्र आहात त्या त्या पदासाठी सर्वांवर टिक करा. तुम्ही पी एस I ला पात्र असाल तर नक्की टिक करा की भविष्यात जागा येणार आहेत. एका अंदाजाप्रमाणे मागणी पत्र जायला वेळ लागल्यामुळे पी एस आयच्या जवळपास तीनशे नव्वद प्लस जागा येणार येऊ शकतात आणि सब रजिस्ट्रारच्या जवळपास चोवीसच्या आसपास जागा येऊ शकतात. त्यामुळे हे काय शेवटची किंवा अंतिम जाहिरात नाहीये. याच्यामध्ये आयोगानेच ऑलरेडी मेन्शन केलेलं आहे की नवीन संवर्ग ज्याच्यात नाहीये ते पण ऍड होणार आणि नवीन जागा त्याच्यात बदल किंवा वाढ होऊ शकतो. त्यामुळे लक्षात ठेवा. आता अर्ज सादर करण्याचा कालावधी सगळ्यात पहिले एक ऑगस्ट पासून चालू होईल आणि एकवीस ऑगस्ट ही त्याची शेवटची तारीख आहे. सर्वांनी या दरम्यानच म्हणजे पाच सहा ऑगस्ट पर्यंत भरून टाका, कारण की तुमच्या जिल्ह्याचे सेंटर कंबाईनची परीक्षा असल्यामुळे आणि भरपूर राज्यसेवेची पोरं कंबाईनला शिफ्ट झाल्यामुळे तुम्हाला सेंटर मिळणार नाही, त्यामुळे लवकरात लवकर फॉर्म भरायचा आहे. त्यासोबतच आरक्षणानुसार जे ओबीसी आहेत, जे एसीबीसी आहेत आणि जे ईडब्ल्यू एस आहेत यांना ज्याप्रमाणे ज्या वर्षाचा दाखला लागतोय ते जाहिरातीमध्ये नमूद आहे, त्यानुसारच तुम्हाला भरायचं आहे. आता एसीबीसी आणि ईडब्ल्यू एस साठी एका वर्षाचं एनसीएल असतं, त्याच्यामध्ये दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसचं ईडब्ल्यू एस अपलोड करायचं आहे. हे जरा नीट लक्ष देऊन अपलोड करा. आयोगाने जे जाहिरातमध्ये लिहिले तेच अपलोड करा. तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे किंवा मागच्या वर्षीचं अपलोड करू नका. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला शेवटी प्रॉब्लेम येऊ शकतो. जर दाखला काढला नसेल तर आज काढायला घ्या, उद्या एकवीस म्हणजे जवळपास दहा पंधरा दिवसात तुम्हाला दाखला भेटतो. एकवीस तारखेच्या आधी दाखला भेटेल, नवीन वाला दाखला अपलोड करायचा आहे. पुढे हे आपण बोललेलो आहोत ऑलरेडी, नवीन संवर्ग ऍड होणार आहेत. आपण ज्यांना आता कंबाईन पूर्व करायची असेल त्यांच्यासाठी आपण ही बॅच पण लॉन्च करत आहोत. पुढच्या सोमवारपासून ही बॅच लॉन्च होईल. ज्यांना करायचं असेल त्यांनी खालील नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकतात किंवा आम्ही तुम्हाला जे आमचं डिस्क्रिप्शन बॉक्स आहे त्याच्यामध्ये सुद्धा आमचा कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे. आता वयोमर्यादा महत्वाची आहे, ज्यांना पण फॉर्म भरायचा आहे. आता किमान वयोमर्यादा अठरा आहे, म्हणजे एखादा अठरा वर्षाचा मुलगा सुद्धा फॉर्म भरू शकतो. पण एवढं लक्षात ठेवा, इथं पी एस I नसल्यामुळे, परंतु मीच करेक्ट करून टाकतो, पी एस I ला एकोणावीस वय आहे. किती आहे? एकोणावीस मिनिमम वय. आणि जर मॅक्झिमम मर्यादा सांगितली कुठल्या वयापर्यंत तुम्ही देऊ शकता, तर सहाय्यक कक्ष अधिकारी, राज्य कर निरीक्षक आणि सब रजिस्ट्रार ऑफिसर याला अडोतीस आहे आणि पी एस I ला चौतीस आहे. किती आहे? चौतीस. बाकी जर हे ओपन साठी आहे, ओपन साठी इथं पी एस I ला चौतीस आहे आणि मागासवर्गीय, अनाथ किंवा आर्थिक दुर्बल घटक या सगळ्यांना मग त्रेचाळीस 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 मॅक्झिमम वयमर्यादा आहे. हे महत्वाचं आहे, हे लक्षात तुम्ही ठेवायला पाहिजे. पुढे शैक्षणिक अर्हता, खूप महत्वाची आहे. संवि संविधिक विद्यापीठात तुमची पदवी असली पाहिजे किंवा तिच्याशी समतुल्य असणारे शासनाने घोषित केलेलं कुठलीही डिग्री असली पाहिजे, म्हणजे किमान ग्रॅज्युएशन पाहिजे. मग बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की बारावीत मला केटी लागलेली आहे की बारावीत मी नापास झालोय, दहावीत मी नापास झालोय, काही अडचण नाही. दहावीत तुम्ही दहा वेळा बसा, बारावीत तुम्ही पंधरा वेळा नापास व्हा, परंतु कसे तरी तुम्ही धक्का मारत मारत पास झालेत आणि ग्रॅज्युएशनला पण तुम्हाला समजा पस्तीस टक्के आहेत, तसं मुळात सीजीपीए असतो पण आपण एक अंदाज लावूया की पस्तीस टक्के आहेत, एकदम तुम्ही काठावर पास झालेत, तरीही तुम्ही ही परीक्षा देऊ शकता. फक्त काय अट आहे, पदवीचं प्रमाणपत्र पाहिजे. आता तुमच्यापैकी काही जण असतील जे सेकंड इयरला आणि थर्ड इयरला आहेत, त्यांच्यासाठी पण सांगतो. सेकंड इयर थर्ड इयरला असाल आणि वयमर्यादा जी अठरा आणि पी एस I साठी एकोणावीस आहे ही क्रॉस केली असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. पण लक्षात ठेवा, समजा तुम्ही या दरम्यान सेकंड इयर थर्ड इयरला आहात आणि फॉर्म भरला आणि पूर्व परीक्षा पास झाले तर मुख्य परीक्षेचा फॉर्म भरताना तुम्हाला डिग्री सर्टिफिकेट अपलोड करावं लागतं. म्हणजे तुम्ही पूर्व परीक्षा पास होण्याचा फक्त फील घेऊ शकता, परंतु मुख्यचा फॉर्म भरताना कंपल्सरी तुम्हाला डिग्री लागणार आहे, कारण की मुख्य परीक्षेला डिग्री अपलोड करावी लागते. मग पूर्व परीक्षेचा फॉर्म कसा भरायचा, अपियर म्हणून फॉर्म भरायचा आहे. आणि दुसरा एक क्रायटेरिया आहे, मराठी आली पाहिजे. मग तुम्हाला मराठी येते कसं कळणार, तर तुम्हाला दहावी किंवा बारावीचा जो तुमचा रिझल्ट आहे तो अपलोड करायचा आहे आणि त्यात मराठी भाषा कंपल्सरी असली पाहिजे. ते दोनच क्रायटेरिया आहेत, पदवी पाहिजे आणि मराठी पाहिजे. नेक्स्ट, परीक्षा योजना काय असणार आहे? पूर्व परीक्षेचं सध्या सांगतो, मुख्य परीक्षा आपण डिटेलमध्ये आणणार आहोत. सध्या पूर्व परीक्षा गरजेची आहे. तर पूर्व परीक्षेमध्ये प्रश्नपत्रिकेची संख्या एक, शंभर गुणाची पूर्व परीक्षा असणार आहे. शंभर गुण शंभर प्रश्न, ठीक आहे. याच्यामध्ये सामान्य क्षमता चाचणी नावाचा एकच पेपर असतो, याच्यामध्ये प्रश्न शंभर असतात आणि त्या प्रत्येक प्रश्नाला एक मार्क असतो आणि तो शंभर गुणाची ती परीक्षा असते. दर्जा पदवीचा, मग ग्रॅज्युएशन लेवल पर्यंत तुम्ही जे काही शिकले त्याचा समावेश या परीक्षेमध्ये असणार आहे. पेपरचं माध्यम मराठी आणि इंग्रजी असणार आहे, म्हणजे वरती तुम्ही मराठीत प्रश्न असेल आणि खाली इंग्लिशमध्ये असेल, पण प्रश्नामध्ये काही एरर आला तर इंग्लिशला प्रायमरी लँग्वेज समजलं जाईल की ट्रान्सलेशन चुकीचं झालंय हे कन्सिडर करून. परीक्षेचा कालावधी एक तास आणि वस्तुनिष्ठ बहुपर्यायी, म्हणजे एमसीक्यू टाईप परीक्षा असणार आहे. एक प्रश्न असेल आणि चार पर्याय दिलेले असतील आणि त्यातनं तुम्हाला निवडायचं आहे. पुढे पूर्व परीक्षेचा अभ्यासक्रम काय, तर सात विषय आहेत: इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, नागरिकशास्त्र, विज्ञान, चालू घडामोडी, अंकगणित आणि बुद्धिमत्ता. ठीक आहे. इतिहासमध्ये आधुनिक भारताचा, विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास, याच्यामध्ये महाराष्ट्राला फोकस केलेला आहे. पुढे भूगोलमध्ये महाराष्ट्राच्या भूगोलाचा विशेष अभ्यासासह पृथ्वी, जगातील विभाग, हवामान, अक्षांश रेखांश, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, पर्जन्यमान, प्रमुख पिके, शहरे, नद्या, उद्योगधंदे इत्यादी. इथं पण महाराष्ट्र फोकस आहे. पुढे अर्थव्यवस्थेमध्ये दोन अर्थव्यवस्था आहेत, भारताची अर्थव्यवस्था आणि शासकीय अर्थव्यवस्था. भारताच्या अर्थव्यवस्थेमध्ये राष्ट्रीय उत्पन्न, शेती, उद्योगधंदे, परकीय व्यापार, बँकिंग, लोकसंख्या, दारिद्र्य व बेरोजगारी, मुद्रा आणि राजकोषीय नीती इत्यादी.
आणि शासकीय अर्थव्यवस्थेमध्ये अर्थसंकल्प, लेखा आणि लेखा परीक्षण, म्हणजे याच्यामध्ये प्रामुख्याने बजेटवर फोकस केलं गेलेलं आहे. चालू घडामोडीमध्ये हा शब्द खूपच महत्वाचा आहे, जागतिक तसेच महाराष्ट्रासह भारतात. ठीक आहे, राज्यशास्त्रामध्ये स्पेसिफिकली मेन्शन केलेलं नाहीये, त्यामुळे अकरावीचं पाठ्यपुस्तक महत्वाचं ठरत आहे. पुढे सामान्य विज्ञानमध्ये पाच भाग आहेत, फिजिक्स, केमिस्ट्री, झूलॉजी, बॉटनी आणि हायजीन. आणि या प्रत्येक सेक्शनला तीन तीन प्रश्न असतात. फिजिक्सचे तीन, केमिस्ट्रीचे तीन, झूलॉजीचे तीन, बॉटनीचे तीन आणि हायजीनचे तीन. पुढे अंकगणितमध्ये जास्त काही दिलेलं नाहीये, एकदम स्पेसिफिक आयोगाने नाही सांगितलंय, फक्त वरून वरून सांगितलंय की मुलाला काय आलं पाहिजे, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, अपूर्णांक आणि टक्केवारी हे आलं पाहिजे. आणि बुद्धिमत्तामध्ये पण जास्त कॉम्प्लिकेट न करता आयोगाने सांगितलंय की उमेदवार किती लवकर आणि अचूकपणे विचार करू शकतो, आम्हाला फक्त तेवढं बघायचंय. आता याची प्रश्नसंख्या पण सांगून देतो, म्हणजे तुम्हाला कामी येईल. इतिहासचे दहा प्रश्न येतात, भूगोलचे दहा प्रश्न येतात, अर्थशास्त्राचे पंधरा प्रश्न येतात, त्यानंतर चालू घडामोडीचे पंधरा प्रश्न, राज्यशास्त्राचे पंधरा प्रश्न, सामान्य विज्ञानाचे पंधरा प्रश्न आणि अंकगणित आणि बुद्धिमत्ता दोन्ही मिळून वीस प्रश्न असतात. आता या गोष्टीचा किंवा शंभर दिवसाचा अभ्यास कसा करायचा याच्यावर आपण एक स्पेशल व्हिडिओ आणणार आहोत. तसंच आपली ही पूर्ण बॅच असणार आहे, याच्यामध्ये तुम्हाला शंभर दिवसामध्ये पूर्व परीक्षेचा सगळा सिलेबस कव्हर करून विथ टेस्ट देणार आहोत. महाराष्ट्रातल्या सर्वात कमी फीज मध्ये हा क्लास असणार आहे. जर तुम्हाला वाटलं तर डिस्क्रिप्शन मध्ये आमचा नंबर दिलेला आहे, तुम्ही त्याच्यावर कॉल करू शकता. आणि जर तुम्हाला अजून काही बेसिक माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की इथून पुढे आम्ही शंभर दिवसाची स्ट्रॅटजी आणि कंबाईन गडब पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस च्या दृष्टिकोनातून जे काही मटेरियल लागणार आहे ते आम्ही इथे फ्रीमध्ये आणणार आहोत. धन्यवाद.